रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवलेली आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना राज्य सरकारच्या माध्यमातून अद्याप राबवलेली आहेत. तर शेतकरी बांधवांनो, कालच 21 ऑगस्ट 2024 रोजी परळी येथे कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून माझा लाडका Baliraja घोषणा केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, नेमका ही लाडका Baliraja घोषणा, लाडका शेतकरी योजना ही नेमकी काय आहे त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 मिनिटांच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली, महिलांना महिन्याला 1,500 रुपये देणारी योजना राबवली. त्यानंतर लाडका भाऊ योजना म्हणजे 10-12वी पास झालेल्या तरुणांना 6,000, डिग्री झालेल्या तरुणांना 12,000 अशी योजना राबवली. तर शेतकरी बांधवांनो, आता शेतकरी बांधवांसाठी काय द्यावा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून काल झालेल्या परळी येथे कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान मामा उपस्थित होते. तर राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते, कृषी मंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते. यांच्या माध्यमातून एक घोषणा केली की शेतकरी बांधवांना लाडका शेतकरी योजना, माझा लाडका Baliraja योजना. तर शेतकरी बांधवांनो, ही योजना नेमकी काय आहे तर त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली, लाडका भाऊ योजना राबवली. तर शेतकरी बांधवांना लाडका भाऊ योजना म्हणजे आता सोयाबीन व कापूस शेतकरी बांधवांचं हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये शेतकरी बांधवांचं शेती सोयाबीन व कापसामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, कारण की कापसाला व सोयाबीनला भाव हा आंतरराष्ट्रीय धोरणामुळे भाव कमी लागला व त्या शेतकरी बांधवांना आम्ही भावांतर योजना देऊ असं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून घोषणा केली होती. ती घोषणा केली होती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, पण लोकसभा निवडणुका लागल्यामुळे सरकारला ते देणं शक्य झालं नाही, लोकसभा निवडणुका लागल्या. तर शेतकरी बांधवांनो, आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही कापूस उत्पादक व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी 5,000 रुपये देणार, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत कापसाला व सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपये देऊ अशी घोषणा कालच्या परळी येथील कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे सुद्धा लाडका Baliraja योजनेमध्ये समाविष्ट आहे. तर त्यानंतर विचार केला तर शेतकरी बांधवांना आम्ही मोफत वीज देऊ. तर शेतकरी बांधवांना मोफत वीजसुद्धा देण्यात येणार आहे. आणि आमचं सरकार जर पुन्हा एकदा 5 वर्षानंतर आलं तर पुन्हा एकदा आम्ही शेतकरी बांधवांना मोफत वीज देऊ असं मुख्यमंत्री लाडका बळीराजा योजना या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा विचार केला तर मागच्या 2 ते 3 वर्षाचा पीकविमा ज्या शेतकरी बांधवांना अद्याप कोणत्याही प्रकारचा पीकविमा भेटलेला नसेल, खरीप हंगाम 2020चा, 21चा, 22चा, 23चा, तर मागच्या कोणत्याही वर्षाचा जर पीकविमा मिळाला नसेल त्या शेतकरी बांधवांना सुद्धा आम्ही 31 ऑगस्ट 2024 पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीकविमा जमा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हे सुद्धा मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजनेमध्ये, लाडका शेतकरी योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा विचार केला तर शेतकरी बांधवांना कर्जमाफी. तर शेतकरी बांधवांनो, आता कर्जमाफी करणं गरजेचं आहे. कर्जमाफीचा मुद्दा मोठ्या प्रमाणावरती सध्या गाजत आहे. शेतकरी बांधवसुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रतीक्षित आहेत की राज्य सरकार कर्जमाफीची घोषणा करते की काय. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीसुद्धा घोषणा होऊ शकते, कारण की आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या होत्या आणि त्या विधानसभा निवडणुका ह्या 2 महिन्यांना पुन्हा एकदा पुढे ढकललेल्या आहेत. तर ह्या कर्जमाफी करण्यासाठीच विधानसभा पुढे ढकलल्या असतील. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळं सरकार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कर्जमाफीसुद्धा करू शकतात. तर कर्जमाफीसाठी विधानसभा निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. तर शेतकरी बांधव, हे सुद्धा माझा लाडका बळीराजा योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर विचार केला तर आपण खरीप हंगाम 2023मध्ये मोठ्या प्रमाणात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेमुळे फटका बसला होता. त्या शेतकरी बांधवांसाठी एक राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन GR काढला होता. त्या GRमध्ये शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी करणं गरजेचं होतं. ई पीक खरीप हंगाम 2023मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापसाचं व सोयाबीनचं 5,000 रुपये हेक्टरी अनुदान म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान जमा होणार होतं. पण आता ती अट रद्दसुद्धा करण्यात आलेली आहे. कालच्या परळी येथे झालेल्या कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान मामा उपस्थित होते, कृषी मंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. यांच्या माध्यमातून काल मुख्यमंत्री माझा बळीराजा योजना राबवण्यात आली आणि ती योजना म्हणजे शेतकरी बांधवांना मागचा पीकविमा असेल, खरीप हंगाम 2023 मधील भावांतर योजना असेल, नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी असेल, तर कर्जमाफी असेल, वीज बिल माफी असेल, तर ही योजना शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्टपर्यंत कापसाचं अनुदान, पीकविमा असेल, मागच्या 3-4 वर्षाचा पीकविमा असेल, ते सुद्धा 31 ऑगस्ट 2024 पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, माझा लाडका बळीराजा योजना. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेच्या धर्तीवर आता शेतकरी बांधवांना काय द्यावा, तर शेतकरी बांधवांना मुख्यमंत्री माझा शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा बळीराजा योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून काल झालेल्या 21 ऑगस्ट 2024 रोजीच्या परळी येथील कार्यक्रमानिमित्त शेतकरी बांधवांसाठी दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी मुख्यमंत्री माझा बळीराजा योजना राबवली. त्या योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.